नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलाय. त्यात पाहायला मिळते की जीवाला आता कसलीही काळजी वाटू नये यामुळे नंदिनी त्याची पूर्णपणे सेवा करत असते. तर बिचारा जीवा रात्रपर्यंत काम करून पूर्ण थकून गेलेला असतो. तेच दुसरीकडे आता पार्थ विचार करत असतो की आपण काव्याला मंगळसूत्र द्यायचं, पण त्यात स्पेशल काय असेल. तेवढ्यात तिथे आता काव्याची एंट्री होते आणि ती म्हणते की सिलेमन कॉफी. मात्र तिचा अचानक पाय घसरतो आणि तिची कॉफी खाली पडते. त्याच वेळेस आता पार्थला काव्याचा म्हणजे काव्यार्थ नावाचा नवीन शब्द मिळतो आणि तो विचार करतो की मिळालं आता याच नाव मंगळसूत्रावर टाकायचं आणि काव्याला गिफ्ट म्हणून करायचं. हे सगळे पेपर्स बघून विचार करू लागते की तुमचं नक्की काय चाललंय, काय कोणाला गिफ्ट वगैरे द्यायची तयारी सुरू आहे का पार्थ? तेव्हा पार्थ म्हणतो की असं काही नाही, मला एक नवीन डिझाईन हवी होती, आज तुमच्यामुळे ती मला मिळाली. तर आता काव्या म्हणते की मला पण सांगा ना कोणती डिझाईन आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की लवकरच तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, आता दोघांचंही नातं खूप छान फुलून आलंय. आता असंच हे नातं राहावं हीच आपण सगळेजण प्रार्थना करूयात.